गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नमस्कार बदलापूरकर, बदलापूर न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम बदलापूर न्यूज चॅनलतर्फे दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज मी आपल्यासमोर घेऊन आली आहे परमेश्वर दत्तात्रयांच्या चरित्रातील एक अद्भुत कथा. ती कथा जी त्रिमूर्तीच्या अवताराने पृथ्वीवर येऊन मानवजातीस ज्ञान, भक्ती आणि करुणेचा मार्ग दाखविला. चला तर सुरू करूया दत्त नावाच्या त्या दिव्य प्रवासाची कथा.
प्राचीन काळी ऋषी अत्री आणि त्यांच्या पत्नी अनुसूया यांचा आश्रम अत्यंत पवित्र मानलं जात असे. अनुसूया ह्या पतिव्रतेमध्ये अद्वितीय होत्या. त्यांच्या पतिव्रत शक्तीच्या कथा सर्वत्र पसरलेले. देवांच्या पत्नींना, देवींना हे पाहून थोडंसं मत्सर वाटलं आणि त्यांनी आपल्या पतींना ब्रह्मा, विष्णू आणि महेश अनुसूयेची परीक्षा घेण्यास सांगितले. एके दिवशी त्रिदेव भिक्षूच्या वेशात अत्री आश्रमात आले. त्यावेळी अत्री ऋषी आश्रमाबाहेर होते. त्यांनी अनुसूयेपुढे एक विचित्र अट ठेवली. आम्हाला भिक्षा घ्यायची आहे, पण नग्न अवस्थेतच. हे ऐकून कोणतीही स्त्री संकोचून जाईल, पण अनुसूया पतिव्रतेत श्रेष्ठ असल्यामुळे तिने राग किंवा भीती न बाळगता आपल्या तपशक्तीचा उपयोग केला. तिने तीनही महाभिक्षूंना लहान निष्पाप बालकांमध्ये रूपांतर केले. त्यांना स्नान घालून प्रेमाने अन्नदान केलं, कारण आता ते बालक होते आणि बालकांना भिक्षा देण्यात कोणताही दोष नसतो. अत्री ऋषी परत आल्यावर त्यांनी आश्रमात तीन बालक पाहिले. अनुसूयेने सर्व घडलेली घटना त्यांना सांगितली. अत्रींनी तपशक्तीने त्या बालकांना ओळखले आणि देवांना परत त्यांच्या मूळ रूपात आणले. हे घटना पाहून ब्रह्मा, विष्णू आणि महेश तिघेही अत्यंत प्रसन्न झाले. त्यांनी अनुसूया आणि अत्रींना वरदान दिले, आम्ही तिघेही तुमच्या घरी पुत्ररूपाने जन्म घेऊ. या वरदानामुळे जन्म झाला भगवान दत्तात्रेयांचा. ब्रह्माजीचे बुद्धी व निर्मिती शक्ती, विष्णूचे पालनपोषण व दयाशीलता, महेशाचे तप, शक्ती आणि वैराग्य. ही तीन देवी शक्ती एकत्रित असलेला अवतार म्हणजे दत्तात्रेय. आता प्रश्न असा पडतो की दत्त जयंती का साजरी केली जाते? तर दत्तात्रेयांचा जन्म मार्गशीर्ष पौर्णिमेला झाला, म्हणून हा दिवस दत्त जयंती म्हणून साजरा केला जातो. या दिवशी दत्त मंदिरात अभिषेक, गुरुचरित्र पारायण, भजन, नामस्मरण, पालखी सोहळा अशा भक्तिमय कार्यक्रमाचे आयोजन केले जातात.
आपणही दत्तगुरूंच्या शिकवणीप्रमाणे संयम, सत्य, दया आणि भक्ती या गुणांना अंगीकारले तर जीवन अधिक सुंदर होईल. या पवित्र दत्त जयंतीला तुम्हाला सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. दत्तगुरूंची कृपा सदैव आपल्या सर्वांवर राहो.
तर ही होती दत्त जन्माची अद्भुत कथा. धन्यवाद.